हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते. आणि आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत अशी प्रार्थना करते. तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील, जे काही तुम्ही ठरवलं असेल ते सगळं काही सत्कारणी लागू देत अशी प्रार्थना करून स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर अजून मला फ्रेश वगैरे व्हायचं आहे, माझं आवरायचं आहे. तर आरूचा टिफिन वगैरे बनवला आहे, आरू गेलेली आहे स्कूलला, सगळं आवरले, त्यांचा नाश्ता वगैरे झाला आहे सगळ्यांचा, तिघांचाही. आणि आता मी तुम्हाला जे काही व्हिडिओ दाखवणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की आज सकाळ सकाळी काय घडलं आहे माझ्यासोबत. तर चला बघा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ आजचा ब्लॉग थोडा जरी आवडला तरी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि असं काही अचानक गडबडीत झालं तर किती प्रॉब्लेम होतो, किती चिडचिड होते आणि तुमचं असं होतं का मला नक्की सांगा. माझी तर खूप चिडचिड होते. आणि गाईज बघा, आज सकाळ सकाळी मोठं हे झालं. काय झालेलं ॲक्च्युली, इथे ना मी एक असा हँगर अडकवलं होतं, म्हणजे ज्याच्यामध्ये काही आपण ठेवतो असं, अशा प्रकारचं होतं बघा, हे ना अशा प्रकारचं होतं. ते मी इथे हँग केलं होतं स्टिक हुकने. आणि झालं असं की भाजी मी टाकली काल 2 दिवसापूर्वी. मी इथलं जरासं चेंज केलं. हे जे छोटंसं कपाट आहे ते इकडं होतं आणि शेगडी इकडं होती. तर शेगडी वगैरे धुताना, भांडी घासताना काय व्हायचं, ह्याच्या खाली पाणी जायचं आणि सगळं पूर्ण हे व्हायचं, शेगडी व्यवस्थित साफ करता यायची नाही. म्हणून म्हटलं ह्या साईडला घेतली, म्हणजे इकडे बेसिनच्या जवळ इकडून असं धुवून जाईल पाणी, जास्त इकडे असं ओलं होणार नाही सामान सगळं, म्हणून मी इकडे घेतली. आणि आज भाजी वगैरे टाकली आणि भाजी अर्धी शिजली आणि अचानक इथलं जे ते होतं हुक, त्याचा स्टिक म्हणजे स्टिकी हुक असतात ना ते असे चिटकवण्याचे ते, तर ते त्याचं काही चिकट निघलं असेल आणि डायरेक्टली ते भाजीमध्ये पडलं, म्हणजे कढईत, आणि पूर्ण भाजी सांडली. म्हणजे हे बघा <clears throat> पूर्ण जेवढं पाणी वगैरे काय होतं ना सगळं खाली गेलं पूर्ण. आता हे बघा इकडे सगळं खराब झाले. तसंच मग मी ते काढत बसले असते तर खूप लेट झालं असतं. तसंच आरूचा टिफिन बनवला आणि मग आता ती गेली स्कूलला. आता हे मला सगळं आवरायचं. तर बघा ही होती ती भाजी वांग्याची बनवलेली. तर पुन्हा त्याच्यामध्ये थोडं तिखट मीठ वगैरे ॲड करून मी ही केली कशी तरी. तिला काही दिली नाही कारण ते वरणं पडलं डायरेक्टली त्याच्यातच आणि सगळी भाजी सांडली. असा इन्सिडन्स झाला आज माझ्यासोबत सकाळ सकाळी. खूप हे झालं होतं, एकतर गडबड, आज उठायला लेट झाला आणि त्यात हे सगळं घडलं. खूपच वय म्हणजे ते चिडचिडच झाल्यासारखं झालं माझं. असो, सगळं आवरलं. तर बघा इकडे सगळं हे सगळं असं खराब झालं आहे, सगळं मला काढायचं आहे, सगळा पसारा पडला इकडे. मग आत्ताच गेली आहे, ते सगळं आवरायचं आहे. आरू आत्ताच गेली स्कूलला. तर माझं पाणी वगैरे ठेवून देते, पाणी तापेपर्यंत बाकीचं आवरते आणि मग किचन आवरायला घेते.
तर काहीच हे बघा, नंतर मी घरातलं सगळं आवरलं, आमचा चहा नाश्ता वगैरे झाला, स्वयंपाक तर सकाळीच झाला होता. त्यानंतर मी दुसरी भाजी वगैरे बनवली आणि घरातलं आवरून मग हे 10 वाजता अनिशला घेऊन शाळेत आले. तो बसला होता तरी पण मग मी पाहण्यासाठी आले, कारण आधी थोडासा रडला होता म्हणून आले. तर आम्ही दोघे पण इथे अंगणवाडीच्या बाहेर बसलोय बघा, आणि इकडे आतमध्ये अनिश मस्तपैकी बसलाय. थोडंफार मुलं कसं बाहेरचं वातावरण, बाहेर काही बघितलं की पळतात, त्यामुळे मग मॅडमने दरवाजा पण लावून घेतलाय. तर शेवटी मग शाळेतून घरी आलो आणि मग दुकानातून सामान वगैरे घेऊन आलो आणि दुपारी झोपलो. आता उठल्यानंतर मी चहा ठेवलाय बघा. चहा ठेवून मी आता आलेली आहे बाहेर. थोडंसं खूप छान वाटतंय. अजून चहा उकळायचा आहे, कारण ह्यांना जायचं आहे आता 4 वाजता कामावरती, त्यांचा टिफिन पण भरायचा आहे. तर आता थोडीशी दुपारची झोप घेतली. अलीकडे या 2-4 दिवसात जराशी मी झोप घेते, नाहीतर मला झोपायला म्हणजे मी दुपारची शक्यतो झोपत नाही, पण आता जरा रिलॅक्स असल्यामुळं थोडासा आराम होतो आणि फ्रेश पण वाटतं. तर तिकडेच तुम्हाला पाठीमागे दिसत असेल बघा, गहू आणून ठेवलेत, तर ते मला आता दळण पण करायचं आहे हे गेल्यानंतर. तर आता इथे त्यांना मी दुसरी भाजी बनवली सकाळची, ती सगळी सांडल्यामुळे आम्ही पण तीच खाल्ली. आता टिफिनला द्यायचं तीच भाजी बनवली आणि मग आता ह्यांचा टिफिन भरून घेतला. इकडे तुम्ही एकीकडे बघत असाल चहा पण उकळला. तर आता त्यांचा टिफिन भरून ठेवला. आता चहा वगैरे घेतो आता आम्ही दोघे पण. अनिश पण सोबतच उठलाय, थोडीशी चहा चपाती तो खातो संध्याकाळची. तर सगळी गडबड होते. कधी कधी काय होतं की उठायला दुपारचं कधी कधी एकदम झोप लागली ना तरी कधी कधी लेट होतं, पटकन डोळा उघडत नाही.
चल काही सगळं आता घरातलं आवरले, अनिशचे पप्पा पण गेले आणि आता बघा अंशू आणि मी निघालेलो आहोत आरूला आणायला. सोबतच दळण पण ठेवायचं आहे. आता मी दळण पण घेऊन जाते. तर चला जाऊया आरूला आणायला. माझी चप्पल
घे. दीदीला आणायला. काय झालं मम्मी? ये ना पटकन. बघितलं का पटकन?
हां चल आले मी, चला आले मी, चल हळूहळू पुढं.
हाय गाईज, नमस्कार. तर आत्ता आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत जी काही अलीकडेच या 1 जुलैपासून <clears throat> नवीन योजना सुरू झालेली आहे. महाराष्ट्र सरकारने एक योजना सुरू केलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर ह्या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे आणि बऱ्याचशा महिला, गरजू महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि ह्याचं नक्की म्हणजे काय आहे ही योजना हे मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही कुठे इन्क्वायरी करायची आहे, कुठे चौकशी करायची आहे, कसं कसं आहे, थोडेफार जी सुरुवातीची प्रोसेस आहे ती मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बरेचशा महिलांना काही याबद्दल कन्फ्युजन्स आहेत, काही शंका आहेत की त्यांना <clears throat> माहिती नाही आहे, तर त्या थोड्याफार प्रमाणात मी इथे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्या गरजू महिला आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि त्यांना एका सोप्या भाषेमध्ये थोडीफार माहिती मिळेल आणि त्या नक्कीच याच्यासाठी अर्ज करू शकतील आणि त्या योजनेचा लाभ घेऊ शकतील. तर लगेच <clears throat> मी सुरू करते. तर माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ह्या योजनेचा एक अर्ज असतो. तर एक PDF म्हणजे आता सुरुवातीला <clears throat> मी आधी सांगते की ह्याची इन्क्वायरी तुम्हाला कुठे करायची आहे. तर तुम्ही ज्या विभागामध्ये राहता, ज्या ठिकाणी राहता तेथील अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला याची चौकशी करायची आहे. कारण अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांच्याकडे याचं पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आता बऱ्याच जणांना व्हॉट्सअप वगैरे अशा सोशल मीडियावरून याबद्दलच्या कागदपत्रांची वगैरे माहिती झाली असेल की किती काय कागदपत्र लागणार आहेत किंवा काय लागणार आहे किंवा काय पात्रता आहे या सर्व गोष्टी. पण ज्यांना या गोष्टींचं काही नॉलेज नाही आहे तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवू इच्छिते. तर अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही जायचं आहे आणि तिला व्यवस्थित विचारायचं, तर त्या तुम्हाला व्यवस्थित सांगतील की काय लागणार आहे, काय नाही लागणार आहे ते. आणि मग तुम्ही ह्या योजनेचा फॉर्म भरायचा आहे. तर ॲक्च्युली काय, आता मी जिथे राहते तर तिथे ना जी अंगणवाडी सेविका आहे म्हणजे ॲक्च्युली आणि जिथे जातो तिथे, तर त्या त्यांच्याकडे जे PDF आहे ते सेंड करतात आपल्याला व्हॉट्सअपवरती आणि आपण त्याच्या प्रिंटआउट काढून घ्यायचे. आता ज्यांना शक्य नसेल त्यांनी मग ज्यांच्या घरामध्ये कोणी दुसरं असेल ना तर शिकलेलं वगैरे, कारण काही महिलांना यातलं नॉलेज नाही आहे, म्हणजे जास्त एजच्या असतात त्यांना, तर त्यांच्याकडे फोन पण नसतात अशा प्रकारचे जी PDF download होईल आणि त्याचे प्रिंटआउट काढू शकतील. मग घरातलं कोणाची तरी हेल्प घेऊन ते करू शकतात. अन्यथा तुम्ही तिथे गेल्यानंतर त्या अंगणवाडी सेविकेलाच सांगू शकता की तुम्ही प्रिंटआउट आम्हाला काढून द्या, आम्ही त्याचे पैसे देऊ. त्याला जास्त काही नाही, एक 10 रुपयेपर्यंत खर्च होऊ शकतो ज्या प्रिंट आणण्यासाठी. आणखी जर वेगळं काही तिथे प्रोसेस असेल तर ते तुम्हाला सांगतील. त्यामुळे इतर कुणालाही विचारण्यापेक्षा तुम्ही डायरेक्टली आजूबाजूला चौकशी करण्यापेक्षा अंगणवाडी सेविकेकडे जाऊन चौकशी करा. त्या तुम्हाला डिटेलमध्ये व्यवस्थित माहिती देतील. चुकीची माहिती इतरांकडून मिळण्यापेक्षा तुम्ही तिथे जाऊन माहिती घ्या.
तर आता ह्याच्यामध्ये बघा, हा अशा प्रकारचा फॉर्म, म्हणजे अशा प्रकारचा फॉर्म आहे तो. तर ह्याचे असे दोन प्रती आहेत. तर ह्याच्या दोन दोन सेटचे, म्हणजे हे जे दोन फॉर्म आहेत त्या प्रत्येक एका फॉर्मच्या दोन प्रती, म्हणजे हा आणि आणखी एक असं, म्हणजे त्याच्या दोन प्रती प्रत्येक फॉर्मच्या, म्हणजे एकूण चार फॉर्म झाले तर ते तुम्हाला पाहिजेत. आणि एक जो सेट आहे तो तुम्हाला जिथे नेट कॅफेमधून तुम्ही भरणार आहात तर तिथे जमा करायचा आहे. म्हणजे आता इकडे मला जसं सांगितलं ते मी तुम्हाला सांगते. आणि एक जो फॉर्मचा सेट आहे असा दोनचा, वेगवेगळे दोन फॉर्म, तर ते तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे हे करायचे, जमा करायचे. आता हे दोन फॉर्म कोणते आहेत, तर हा जो आहे ह्याच्यामध्ये हा पहिला फॉर्म आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज. तर ह्याच्यावर ते सगळं तुमचं इन्फॉर्मेशन असणार आहे, सगळी तुमची माहिती तुम्हाला ह्याच्यामध्ये फिलअप करायची आहे. आणि हा जो दुसरा आहे ते आहे अर्जदाराचे हमीपत्र. तर ह्याच्यामध्ये सगळ्या जे काही हे आहेत की कोण कोण ह्याच्यासाठी पात्र असू शकतं किंवा आपण सगळ्या गोष्टी स्वीकारलेल्या आहेत, असं सगळं काही ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, ज्या काही ह्याच्याबद्दलच्या अटी आहेत त्या. आणि मग तुम्हाला ह्याच्यावरती तुमची सही वगैरे करून हे जॉईन करून द्यायचं आहे. तर ह्याच्यासाठी जी काही पात्रता आहे तर ते काय <clears throat> हे आहे की तुम्ही एकतर महाराष्ट्राच्या रहिवासी असले पाहिजे, तुमच्या म्हणजे कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न जे वार्षिक आर्थिक उत्पन्न असतं ते 2.5 लाखांपेक्षा जास्त नसलं पाहिजे. तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाचा दाखला नसला तरी चालतं, त्याच्यामध्ये सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे हा आत्ता नंतर ह्याच्यामध्ये काय म्हणू शकतो आपण बदल केलेला आहे. तर ह्यातलं तुम्हाला जर रेशन कार्ड नसेल तर मला वाटतं की उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. आणि आणखीन दुसऱ्या काही गोष्टी आहेत ते म्हणजे तुमचं जसं की Aadhaar card, I think Aadhaar card किंवा मग आधार कार्डवरचा नंबर लागणार आहे, आधार कार्ड, वोटिंग कार्ड, जन्मदाखला, त्यानंतर <clears throat> रहिवाशी दाखला, तर अशा काही जे दाखले आहेत ते तुम्हाला लागणार आहेत ह्याच्यामध्ये. आणि त्यापैकी एक जो व्हेरीफाईड करता येऊ शकतो ते तिथे घेणार आहेत. पण जाताना तुम्ही हे सगळे डॉक्युमेंट सोबत घ्यावे असं मला तरी वाटतं. त्यातलं जे व्हॅलिड असेल त्यांना वाटेल ते ते घेतील, कारण काही ऑप्शन आहेत त्याच्यामध्ये. जर समज तुमच्याकडे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला, तर ह्या चारपैकी एक जरी असेल तरी चालणार आहे. पण जेवढं तुमच्याकडं असेल तेवढं सगळं तुम्ही घेऊन जा, कारण शाळा सोडलेल्याचा दाखला, जन्माचा दाखला, पुन्हा एकदा सांगते, मतदान ओळखपत्र आणि रेशन कार्ड. तर रेशन कार्ड नसेल तर मग तुम्हाला उत्पन्नाचा दाखला कंपल्सरी लागणार असणार आहे.
<clears throat> अधिवास प्रमाणपत्र. आता जर समज तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र नसेल तर अधिवास प्रमाणपत्र लागणार आहे. आणि उत्पन्न प्रमाणपत्र किंवा मग पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, म्हणजे जर उत्पन्नाचा दाखला नसला तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड लागणार आहे. आणि जर तुमच्याकडे या दोन्हीपैकी कोणतं तरी रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाचा दाखला नसला तरी चालणार आहे. तर ही पुन्हा त्याच्यामध्ये सुधारणा केलेल्या आहेत. अर्जदाराचे हमीपत्र जे मी आत्ता तुम्हाला सांगितलं की त्याच्यासोबतच भेटतं. बँक पासबुक तुम्हाला लागणार आहे. अर्जदाराचा फोटो, म्हणजे तुम्ही स्वतः अर्जदार आहात तर तुमचे जी महिला आहे तिचे 2 फोटो लागणार आहेत. म्हणजे मिनिमम 2 तर तुम्ही घेऊन जा. आणि जर तुमचा जन्म परराज्यातील असेल, महाराष्ट्रातील सोडून परराज्यातील, तर 15 वर्षापूर्वीचे <clears throat> ration card किंवा तुमच्या पतीचे ह्याच्यात डॉक्युमेंट्स लागणार आहे. जर तुमचा जन्म इथला नसेल आणि तुम्ही जर लग्न होऊन महाराष्ट्रात आला असेल तर तुमच्या पतीचे अधिवास प्रमाणपत्र, 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड आणि अधिवास प्रमाणपत्र हे 15 वर्षापूर्वीचे, त्यानंतर रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला. तर हे सगळं पतीचंच लागणार आहे जर तुम्ही महाराष्ट्राच्या रहिवासी नसाल तर, अन्यथा तुमचंच सगळं लागणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला कुठे चौकशी करायची, संपर्क करायचा तर अंगणवाडी सेविकेकडे. आणि हा फॉर्म फिलअप केल्यानंतर तुम्हाला यातून काय लाभ भेटणार आहे, तर ह्याच्यातून जर तुम्ही लाभार्थी ठरलात, म्हणजे तुमचं सगळं काही ओके असेल, सगळ्या अटी वगैरे आणि तुमचं अप्रूव्ह झालं तर तुम्हाला महिना 1500 रुपये म्हणजे 1500 रुपये तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. दर महिन्याला या योजनेमधून प्रत्येक महिलेला 1500 रुपये भेटणार आहेत. तर छान अशी योजना आहे. महिलांना थोडाफार हातभार किंवा त्यांना स्वतःचं काहीतरी आहे असं वाटू शकतं या योजनेमुळे, या योजनेचा लाभ घेतल्याने. कारण घरातल्या इतर गोष्टी तर असतात, त्याच्यातून त्यांना स्वतःसाठी काही राहत नाही, पण ज्यांना गरज आहे त्यांना समज याच्यातून काही ना काही फायदा होणार आहे ह्याचा विचार करूनच शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि नक्कीच तुम्ही ह्या योजनेचा लाभ घ्या असं मी सांगेन. आणि जर पात्र ठरलात तर नक्कीच तुम्हाला तो लाभ भेटणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमच्याकडे काय वेगळी प्रोसेस असेल ते सुद्धा मला कळवा कमेंटमध्ये. इथे जी प्रोसेस आहे ती मी तुम्हाला सांगितली की फक्त अंगणवाडी सेविकेकडे गेल्याशिवाय तुम्हाला डिटेलमध्ये माहिती मिळणार नाही. ह्याला त्याला विचारून अर्धवट माहिती आपल्याला भेटू शकते. त्यामुळे तर असा होता आजचा एकंदर व्हिडिओ. थोडीफार जेवढी मला माहिती होती तेवढी मी तुम्हाला दिली. तर भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आणि दुसरी एक गोष्ट, जर अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन क्लिक करा आणि असेच चॅनलवरती कनेक्टेड राहा. Bye bye.